नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipe मध्ये. तर आज मी तुम्हाला छान असे गुळ शेंगदाण्याचे वेगळ्या पद्धतीचे व तेवढे चविष्ट असे लागणारे व हेल्दी असे लाडूची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर लहान मुले असो किंवा मोठे सर्वांना नक्कीच आवडतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी जे शेंगदाणे आहेत तर ते छान असे आता मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे कधीही भाजताना कमी गॅसवरती छान असे भाजायचे, म्हणजे लाडू आपले चविष्ट असे होतात व शेंगदाणेही आपल्या लहान मुलांना असो किंवा मोठ्यांना कोणालाही बाधत नाही. तर भाजल्यानंतर छान असे थंड करून घेतलेले आहेत. तर मी आता अशाच प्रकारे बारीक करणार आहे. तुम्हाला जर त्यावरची साल काढायची असेल तर काढू शकता. आपण खमंग असे भाजल्यामुळे पटकन अशी त्याची साल निघली जाते, पण मी तसेच वापरणार आहे. तर छान असं आता आपण हे बारीक करून घेणार आहे. तर पहा, अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं ड्रायफ्रूट पावडरही टाकणार आहे. तर त्यासाठी बदाम, भोपळ्याच्या बिया, सूर्यफूल बिया पल्प्स मोडवरती मी आता हे बारीक करून घेतलेलं आहे. खूपही जास्त फिरवायचं नाही, नाही तर ते मग खूप जास्त असं तेलकट होतं. तर पहा, अशा प्रकारे छान अशी पावडर झालेली आहे. तर ती दोन्ही पावडर एकत्र टाकून छान असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्या एकसारखं असं लाडूमध्ये सगळीकडे लागून जाईल. त्यानंतर इथे मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला गूळ डायरेक्ट न घालता अशा प्रकारे थोडासा वितळून घालायचा, म्हणजे खूप छान असं लागतं. तर अगदी दोन चमचे भरले एवढं मी पाणी टाकून छान असं आता पूर्ण गूळ वितळून घेतलेला आहे. तर गॅस फास्ट करून सतत हलवत इथे गुठळ्या मोडून घ्यायच्या. जर कमी गॅसवरती ठेवला किंवा मग गुठळ्या मोडल्या नाही तर आपला पा जो गूळ आहे तो तो करपू शकतो. तर फक्त गूळ वितळून आपल्याला घ्यायचा आहे व छान असा आपण मिक्स करून घ्यायचा आहे शेंगदाण्याच्या कुटामध्ये. तर आपण जे वेगळे दुसऱ्या पद्धतीने लाडू करतो तर त्यामध्ये एक एक करून आपल्याला सर्व गूळ यामध्ये मिसळावा लागतो, पण तसं आता तसं न करता अशा प्रकारे गूळ वितळून डायरेक्ट कुटामध्ये मिक्स करून टाकायचा. खूप जास्त चिकट वाटत असेल तर थोडंसं थंड होऊन द्यायचं. त्यानंतर थोडंसं थंड झालं की अशा प्रकारे मिक्स करून छान असे त्याचे लाडू वळून घ्यायचे. जर खूपच जास्त थ गार झालं किंवा कडक झालं कडक होत असेल तर थोडंसं मिक्सरमधून फिरून घेऊ शकता किंवा मग थोडी तुपाची धार टाकून छान असे मिक्स करून आपण लाडू वळून घेऊया. तर तयार झाले अगदी हेल्दी असे गुळ शेंगदाण्याचे लाडू. लहान मुलांना तर नक्की आवर्जून तुम्ही हे लाडू द्या. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन एका रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.